ही दीक्षाभूमी हा आणि हईलो तर मतलब बघूया आपण तरी कधी बघणार हे असे.
प्राप्त होईल, जे काही लूट मला मिळेल ती इथेच ठेवील आणि इथे राम लक्ष्मण सीता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्यांना अपेक्षापेक्षा यश प्राप्त मिळालं आणि त्यांनी जयपूरवरून मूर्त्या बोलवल्या राम लक्ष्मण सीतेच्या आणि त्या इथे आल्या होत्या. त्यानंतर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार होती.
त्यांनी नेमका रामाचं मंदिर शेवटी का आणि वर इल्यानंतर ह्यो नजारो दिसताना भयानक, ह्या पूर्ण सिटी हा भारी. तर बरीच मंदिरात तुमका मी दाखवते टप्प्याटप्प्याने. आता Nagpur मध्ये इल्यानंतर ह्या सुखकर्ता हॉटेलमध्ये थांबलो, सुरभी रेस्टॉरंट अँड बारमध्ये थांबलो. आता हयसून आमची बाकीची मंडळी सगळी एंट्री करतात. तर चला मित्रांनो, आज आम्ही आता Nagpurचा तो प्रवास तुम्ही बघितलात, Nagpurमध्ये इल्यानंतर मग एअरपोर्ट बघितलात मोपा, आणि मोपानंतर Nagpur एअरपोर्ट बघितला आणि आता आम्ही या ठिकाणी स्टे करणार. तर रूम कशी असतली, रूम नंतर राहा रवल्यानंतर दुपारी कसो प्रवास असतो, दुपारी खंय खंय जातलो, ह्या पुढच्या व्हिडिओतून तुमका बघूक मिळणार. तर चला मित्रांनो, आता नाग मोपा ते Nagpur तुम्ही बघितलात, आता हयसून पुढे कसो प्रवास असतो तो बघूया. मित्रांनो, बुकिंग झाली one zero five, one one zero, one zero three. आता आमका वन झिरो फाय शोधता. तर चला मित्रांनो, एकशे पाच नंबर रूम. आता बघतो रूम कशी आहे काय आहे सगळा तुमका मी दाखवत आहे. रूम टूर देखील करून देतोय. छान असं साबणाचं वास सुटलं. आहा हा, अशी ही आमची रूम. हे बेड ह्या हा एक कम बेड सोफा, बंड्या, मी आणि दया. बाथरूम तुमका थोडक्यात दाखवते छोटे. अरे जरा बाथरूम, हा चला बाथरूम देखील स्वच्छ, फ्रेश होतो मस्तपैकी. नंतर पुढचा काय तो प्रवास असा तो दाखवते. मित्रांनो, जेवसाठी इलो कृष्णम हॉटेल रेस्टॉरंट, तर आता जेवण घेतो, त्याच्यानंतर भेटूया. जेवणामध्ये हे काय, आता Nagpurमध्ये ना जेवणाचं प्रमाण जरी चांगलं असला, प्रमाण किंवा त्याची चव चांगली असली, परंतु तिखटचं प्रमाण ह्या भरपूर असता, त्याच्यामुळे काय जास्त जेवणार नाही. तर नंतर जास्त काय जेवण काय आता दाखवत नाही, जेवण घेतो, जेवल्यानंतर भेटूया. डिस्कस चालू आहे काय करायचा काय जेवायचा. तर चला मित्रांनो, जेवण घेतो. मित्रांनो, आता मस्तपैकी ना जेवण झाला, जेवलं. तर आता म्हटलं उद्या आमका अधिवेशनासाठी जायचा, परंतु आज मग काय म्हटलं वेळ हा, तर आता भूमी आणि रामटेकला जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता ह्यो पुढचा प्रवास चालू होतो. दीक्षाभूमीकडे येईल आणि हय त्याचं टायमिंग आहे सकाळी सात ते रात्री आठ. तर चला मित्रांनो, हे बघा भला मोठा ना हे असा मित्रांनो, ही दीक्षाभूमी हा आणि हईलो तर म्हटलं बघूया आपण तरी कधी बघणार हे असे गोष्टी. तर म्हटलं हय Nagpur आत इलो आणि म्हटलं ह्या एक वेगळा पवित्र ठिकाणा आणि म्हटलं बाबासाहेबांची जी दीक्षा घेतलेला ठिकाणा, तर म्हटलं आपण देखील बघूया म्हणून इलो. तर मित्रांनो चला आतमध्ये जाऊया थोड्या वेळाने, बघूया आतमध्ये काय आहे नक्की कसं काय आहे. आणि आतमध्ये म्हटलं जाऊन बघून येऊया नेमकं कसा काय हा. तर चला मित्रांनो तुम्ही देखील आतमध्ये यावा. आतमध्ये काय आहे छान आहे बघा. हा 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 भयानक. चला येतो येतो. अरे मित्रांनो बुद्धाच्या मूर्तीचा दर्शन ह्या घेतलं दर्शन आणि या ठिकाणी पूर्ण बाबासाहेबांचा काम केलेला त्याचे सगळे चरित्र याच्यावर ना या भिंतीवर पूर्ण लिहिलेले आहेत. तर ह्या असा मस्तपैकी एक विहार हा, तर छान वाटला. तर चला आता आपण बाहेर बाहेर जाऊया. बाहेर तो परिसर बघितला तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांनी हय आपली दीक्षा घेतलेली सर्वप्रथम ता या ठिकाणा आणि अजून आता आम्ही रामटेकला चाललो. तर मित्रांनो साधो जाता जाता ह्या ठिकाण भेटला म्हणून म्हटलं चला जाऊया, नेमका काय आपण तरी कधी बघणार म्हणून म्हटलं चला जाता आता बघून जाऊया. आणि तो बघितलं तर चला आता रामटेकला जाऊया. रामटेकला इलो आणि ही अशी बाजूबाजू दुकानं आहेत. छान हा परिसर. थंयसून नाही म्हटलं तरी साठ पासष्ट किलोमीटर हा तो अंतर पार करून एवढे पोचलो. आणि आता रात्र झाली आहे, वाजलेत सात. तर चला आतमध्ये बघून येऊया रामटेकमध्ये नेमका काय आहे. तर राम लक्ष्मण अशी मूर्ती आहे, बघूया आतमध्ये गेल्यानंतर समजात, कारण मी पण कधी इलय नव्हतं, अचानक मी प्लॅन झालो की जाऊया म्हणून. तर बघूया आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया, आतमध्ये नेमकं काय आहे या सगळं जाऊन बघूया.
बरेच असे पायऱ्या आहेत, टप्पे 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 पार करत ना ह्या रामटेक समोरीला बघ्या रामाचा मंदिर असा बोलला आता तर रामटेकमध्ये बघ्या मग काय आता फायनली आता जवळ इलो बऱ्यापैकी. आमची बाकीची मंडळी सगळी फिरा नेलेली आहे, तर आता आम्ही लेट झालं, ट्रॅफिक भरपूर ना, तर चला. तर मित्रांनो चला आतमध्ये जाऊया, राम लक्ष्मण आणि सीते मातेचं दर्शन घेऊया. या ठिकाणी एक असा वैशिष्ट्य आहे की राम आणि सीता एकत्र आणि लक्ष्मण वेगळा. आणि सर्वप्रथम आपल्या काही गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं. गणपती दर्शन घेतल्यानंतर मारुतीचा, नंतर मग लक्ष्मणाचा आणि नंतर राम सीता, असा ह्या वेगळा गणित हा सर्वप्रथम. तर चला आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तर मग मित्रांनो मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येलो आणि ते आता आपण सगळी ही महती जाणून घेणार आहोत. छान एका वेलीमध्ये ना डोंगरामध्ये हा मंदिर कोरलेला. तर चला ह्या मंदिराची आख्यायिका काय की सर्वप्रथम गणपती, मारुती, लक्ष्मण आणि नंतर राम सीता असा या मंदिरात आरती चालू आहे. बरोबर आरतीच्या टायमात गेलो, सात वाजलेले आणि आरती चालू आहे. जय श्रीराम. ह्या लक्ष्मणाचं मंदिर आहे, पहिले रामाच्या मंदिरात जाऊया सगळे. प्रभू रामचंद्र स्वामी. हा चला आरतीच्या टायमात गेलो.
चौदा वर्षाचा जेव्हा वनवास झाला तेव्हा राम लक्ष्मण सीता इथे आले होते. इथे अगस्त्य मुनीचा आश्रम होता, भक्तांना दर्शन द्यायला आले. टेक म्हणजे प्रतिज्ञा. रामरायांनी प्रतिज्ञा घेतली. जेवढे रामराय जेव्हा इथे आले त्यांनी जे दृश्य पाहिलं, ऋषीमुनींच्या हाडांचा सापळा पडला होता. त्यांना ते पाहून त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी काही ऋषीमुनींना विचारलं की मी काय बघतोस, तर त्यातल्या ऋषीमुनींनी बनव सांगितलं की आमच्याचपैकी ऋषीमुनींची ही अवस्था बनवून ठेवली. म्हणून त्यांना त्यांनी प्रतिज्ञा, टेक म्हणजे प्रतिज्ञा, इथे प्रतिज्ञा घेतली, जेवढे जे राक्षस वंशी लोक असेल त्यांचा सर्वनाश करेल, म्हणून रामटेक नाव पडलं. आणि नंतर शिवाजी नंतरचे प्रथम रघुजी राजा भोसले यांचा जेव्हा Nagpur ला राज्य आलं तेव्हा त्यांना कळलं की इथे रामराय इथे येऊन गेले, लक्ष्मण स्वामी सीतामाई इथे येऊन गेले अगस्त्य मुनींच्या दर्शनाला.
तर मग ते इथे आल्यानंतर इथे पाहिलं की दोन्ही देवळात पहिले पाद्यपूजा होत असे, मंदिरची मंदिरात मूर्तीची स्थापना नव्हती. मग त्यांनी पण संकल्प सोडला, बंगाल जर मला बंगालच्या स्वारीमध्ये देवगडच्या ह्याच्यात जे काही यश प्राप्त होईल, जे काही लूट मला मिळेल ती इथेच ठेवील आणि इथे राम लक्ष्मण सीता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्यांना अपेक्षापेक्षा यश प्राप्त मिळालं आणि त्यांनी जयपूरवरून मूर्त्या बोलवल्या राम लक्ष्मण सीतेच्या आणि त्या इथे आल्या होत्या. त्यानंतर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार होती. साक्षात आपण आता द दर्शन घेतलेले आहे, समोर लक्ष्मण स्वामी, नंतर राम सीता, या मूर्त्यांनी त्यांना दृष्टांत दिला, हे राजन, आपण ज्या मूर्त्या आणलेल्या त्या मूर्तीची स्थापना करू नकोस, इथे सूर नदी म्हणून आम्ही आहोत, तिथनं काढून आम्हाला आमची प्राणप्रतिष्ठा कर. सत्यासत्य पाहण्यासाठी मग त्यांनी आपलं मंत्रिमंडळ बोलावलं आणि काही माणसं पाठवले, ते या वरती पाण्याच्या वरती आलेले होते, आपण जे दर्शन घेतले ते आता, आणि त्यांना विधिपूर्वक आणून त्यांची प्राणप्रतिष्ठा केली. आणि मग नंतर ज्या जयपूरवरून आणल्या होत्या ते शापित म्हणून स्वतः राजांनी दर्शन घेतलं नाही, त्यांना बंद कुलपात ठेवलेलं आहे काही अजून.
ते
आणि या मंदिरच्या सुरक्षेसाठी मग रघुजी राजा भोसलेंनी हा किल्ला बांधलेला आहे.
हां हां
आणि महाकवी कालिदास जी इथे त्यांचं स्मारक आहे, त्यांना जी प्रचिती जी मिळाली आहे मेघदूत लिहिण्याची, ती इथनंच मिळालेली आहे काही, म्हणजे हे संकल्प सिद्धीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे ते. आणि वर्षात इथे वर्षातले दोन उत्सव मोठे असतात यात्रा, एक कार्तिक पौर्णिमा आताच आटोपली आहे आणि रामनवमीचा, आणि बाकी छोटे मोठे चालत असतात.
राम राम चालत असं
आणि दुसरं म्हणजे आपण पाहिलं असेल की लक्ष्मण सेपरेट आहे इथे, नाही तर सगळीकडे राम लक्ष्मण पंचायत नसतं, पण इथे तसं नाही आहे.
एकत्र आहे
इथे जी चौदा वर्षाची सेवा केली त्याचं फळ म्हणून अग्रगण्य स्थान दिलं. पहिले माझ्या भक्ताचं दर्शन, नंतर माझं दर्शन, म्हणून इथे गणपतीपासून स्टार्ट होतं, गणपती, मारुती, लक्ष्मण स्वामी, नंतर राम सीता, असं आहे सगळं इथे.
दर्शन नंतर. धन्यवाद. हे आपल्या इकडचे काका होते आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणचं नेमकं महत्व काय. तर चला आपण रामचंद्रांचं दर्शन घेऊया. रामचंद्रांचं मंदिर. आता तुमका काकाने सगळी माहिती सांगितल्यानी नेमका रामाचं मंदिर शेवटी का, तर त्यांनी तुमका सगळं काय सांगितलं नाही. तर चला दर्शन झाला, पुढे पुढे बघूया. मस्तपैकी वास्तू आहेत सगळे छान छान.
कपडे कुठे घालायचे? चप्पल आणली एकदा.
मित्रांनो वर इलो, रामाचं दर्शन झाला आणि वर इल्यानंतर ह्यो नजारो दिसता ना भयानक. या पूर्ण सिटी आ आणि मध्ये रस्तो दिसता, पूर्ण खाली शहर वसलेला, छान वाटता. तर चला जय श्रीराम.
जय श्री मरा. चला झालो, रामाचं दर्शन झाला, सगळा झाला, हे नजारा देखील बघितलं. आता आपण परतीच्या मार्गात जाऊया. तर ही आजूबाजूला पूर्ण अशी कोरीव कामं, सगळी छोटी मोठी मंदिरात कोरीव अशी कामं, छान असं वाटतं. हे बघा भारी असं. तर बरीच मंदिरात तुमका मी दाखवते टप्प्याटप्प्याने. ह्या आता एक मंदिर आहे, ह्या मंदिरात जाऊया. मित्रांनो या ठिकाणी फक्त लक्ष्मण आणि राम आणि सीता हे वेगळ्या मंदिरात, म्हणजे हे एकमेव असं ठिकाण आहे जेथे ही जोडी फुटलेली, म्हणजे हे लक्ष्मण हे सेपरेट आहे आणि राम आणि सीता हे वेगळ्या ठिकाणी आहे. तर खरोखर छान असा जुना बांधकाम आहे, मस्त वाटतंय बघा. आ हा हा क्या बात आहे. तर चला मित्रांनो, लक्ष्मणाचं देखील दर्शन झाला. हे असं एक सुंदर परिसर. काका तिकडे काय हो, तिकडे काय काय ना, हा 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 का, चला. तर लक्ष्मणाचं आतमध्ये मंदिर हा एकमेव सेपरेट असे है एकादशी माता मंदिर. अशी बरीच मंदिर आहेत. बघा दाखवतो तुमका एकादशी माता, बघून घ्या एकादशी माता. तर ह्या रामा श्री लक्ष्मणाचा मंदिर, तर रामाचा मंदिर आणि या ठिकाणी सर्वप्रथम हनुमानाचा मंदिर. पण टप्प्याटप्प्याने सगळं आपण दर्शन घेऊया. तर त्यांनी आपल्याला सांगितल्याने ह्या बघा या ठिकाणी मारुतीचं मंदिर. दे रे बाबा ताकद काय ते दे आमका. हे बघा, तर चला मारुती रायाचं दर्शन घ्यायला.
लक्ष्मण स्वामी म्हणून.
आणि ह्याकडे गणपतीचं मंदिर. तर हे असं सुंदर असं परिसर छान वाटतं. हा हा हो हो, पण सगळा मिळाला. <laughs> मित्रांनो राम लक्ष्मण सीता मारुती गणपती रायांचं दर्शन झाला आणि आता परत निघालो. तर खरोखर ह्यो अचानक बेत होतो, अचानक भयानक ह्यो नियोजन झाला, त्याच्यामुळे काय माहिती घेता येईल नाही बरोबर. आणि अचानक इल्यामुळे इल्यानंतर ह्या काकाने आपल्याला बऱ्यापैकी सांगितलं नाही ह्या ठिकाणचं महत्व काय आहे. तर चला समजला नेमका ह्या ठिकाणचं महत्व काय आहे, नेमका ह्या ठिकाणी महत्व का प्राप्त झाला हे आपल्या त्या काकाने सांगितलं नाही. तर चला अचानक भयानक चांगला दर्शन झाला आणि काळोख देखील भरपूर झाला. चला आता आम्ही चाललो.
रामटेकमध्ये रामाचा, लक्ष्मणाचा आणि सीतेचा दर्शन झाल्यानंतर ना या ठिकाणी जैन मंदिर आहे एक किलोमीटरवर. तर आमचे मित्र दयानंद मांगले हे जैन असल्यामुळे ना तर खरोखर एक पवित्र तीर्थक्षेत्र आणि या ठिकाणी आज येण्याचा यो-, योग इलो तर आतमध्ये जातो, दर्शन घेतो. तर आत- जैन मंदिरात दर्शन घेतलं आणि ह्या ठिकाणी ना मंदिराच्या समोरच कालंका देवीचा मंदिर आहे, आतमध्ये जाऊन दर्शन घेतो, छान वाटलं एक. तर मित्रांनो जैन मंदिरात दर्शन झालं आणि हे कालंका देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी आता ही सगळी मंडळी दर्शन घेतात. तर चला एकंदरीत ही सगळी आजूबाजूलाच मंदिरात दर्शन झालं छान. त्या मंदिराच्या बाहेर जाऊया. बरीच अशी सुंदर मस्त मंदिरात तुमका बाहेरून परिसर दाखवते. आता रात्र झाली ना त्याच्यामुळे काही जास्त दाखवता येत नाही, थोडं बाहेरून तुमका मी परिसर दाखवते कसो असो मंदिरांना छान वाटतं, देखना मंदिर असं. तुमका बाहेर येईल काळोख वाजले आहेत पण भरपूर. ही कसा अचानक ह्यो बेत झालो, अचानक ही मंदिरं सगळी ना समजतं जवळजवळ इल्या, म्हणून मग आता म्हटलं इलेलं देव टाकून जाता नाही ना, म्हणून मग तुमका दाखवतोय. तर ह्या बघा ह्यो असो बाहेरून ह्या मंदिराचा परिसर हा. तर चला मित्रांनो दाखवलंय, छान वाटला कालिका मातेचा मंदिर.